शासनाचे रेतीघाट सुरू होण्यापूर्वीच वर्धा जिल्ह्यात रेती चोरट्यांचा सुळसुळाट सुरू झालाय. दोन दिवसात समुद्रपूर्व सेवाग्राम पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलिसांनी नाकेबंदी करून रेतीची व अवैध वाहतूक करताना कारवाई केली आहे. दरम्यान देवडी आणि पुलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत दोन ठिकाणी कारवाई करीत एकोणपन्नास लाख सत्तावन्न हजार पाचशे व बावीस लाख पन्नास हजार टिप्परसह मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार देवडी पोलीस स्टेशन अंतर्गत केलेल्या कारवाईत ट्रॅक्टर चालक विशाल भोयर वय अठ्ठावीस वर्ष, सचिन नांदुरकर वय पस्तीस वर्ष, दोन्ही राहणार देवडी, विनोद पचारे पंचवीस वर्ष राहणार पडेगाव, ट्रॅक्टर मालक तुषार रगडाटे वय चोवीस वर्ष, मंगेश तायवाडे वय अठ्ठावीस वर्ष, सतीश कलोडे वय पंचेचाळीस वर्ष, तिन्ही राहणार देवडी यांच्या ट्रॅक्टरची पाहणी केली असता त्यात चोरीची रेती आढळून आली. पोलिसांनी नऊ लाख रुपये किमतीचा एम एच बत्तीस ए एच नऊ नऊ एक तीन क्रमांकाचा ट्रॅक्टर व पाच हजार रुपयांची रेती, नऊ लाख रुपये किमतीचा एम एच बत्तीस टी सी शून्य दोन पाच क्रमांकाचा ट्रॅक्टर व ट्रॉली, नऊ लाख रुपयांचा एम एच बत्तीस टी सी शून्य दोन पाच ट्रॅक्टर ट्रॉली असा सत्तावीस लाख सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर पोलीस स्टेशन पुलगाव हद्दीत केलेल्या कारवाईत ट्रॅक्टर ट्रॉलीसह बावीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ट्रॅक्टर चालक अमोल जिरेकार वय पंचेचाळीस वर्ष, शुभम उर्फ बिट्या ठाकरे वय पंचवीस वर्ष, अखिल खान सईद खान पंचेचाळीस वर्ष, तीनही राहणार गुंजखेडा यांच्यावर एकोणतीस रोजी सकाळी कारवाई करण्यात आली. बिना क्रमांकाचे तीन ट्रॅक्टर व ट्रॉली असा बावीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. maharashtra T V twenty four साठी वर्धा येथून संतोष देशमुख.